मंडल यात्रा ही आज धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आत्ताच आम्ही आई तुळजाभवानीच्या पवित्र भूमीमध्ये त्या ठिकाणी गोंधळ घातला, त्या ठिकाणी संकल्प देखील सोडला. फार महत्त्वाचं असं आहे की मंडल यात्रा ही नागपूरपासून नागपूर जिल्ह्यातनं नऊ ऑगस्ट रोजी सुरू झाली, क्रांतिदिनी दिवशी. या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवला आणि मंडल यात्रा सुरू झाली. छत्तीस जिल्ह्यात ही मंडल यात्रा जाणार आहे. चौदा हजार आठशे बावीस किलोमीटरचा प्रवास करत गाड्या गाव वाड्या वस्तीवरून शहरातनं गल्ली गोळ्यात ही मंडल यात्रा जनजागृती करत ही मंडल यात्रा त्या ठिकाणी शहरात जाणार आहे. खरं पाहायला गेलं तर मंडल आयोगाच्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक अशा निर्णयातनं त्या ठिकाणी ओबीसीना आरक्षणाची भूमिका मिळाली आणि हा देशातला एक ऐतिहासिक निर्णय होता जो त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी त्यांच्या सरकारच्या काळामध्ये घेतला होता आणि त्याची अंमलबजावणी साहेब त्यावेळेचे मुख्यमंत्री त्यांनी हे केलं आणि म्हणून कुठेतरी आज मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीना मिळालेल्या हक्काचं न्याय हक्काचं आरक्षण याची जनजागृती करत करत असताना त्या ठिकाणी बहुजनांचा सन्मान करणं या महाराष्ट्रामध्ये, या बहु संतांच्या भूमीमध्ये, यासाठी मंडल यात्रा पूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. सातत्याने होत असलेला बहुजनांचा अपमान सरकारकडनं, सातत्याने त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांचा जो अपमान होत आहे यासाठी कुठेतरी बहुजनांचा सन्मान करण्यासाठी त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून, नेतृत्वातनं, विचारातनं ही मंडल यात्रा त्या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे. माझं त्या ठिकाणी आज या मंडल यात्रेच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यातले सर्व तमाम सर्व नागरिकांना, सर्व धर्माच्या सर्व पंथाच्या लोकांना त्या ठिकाणी आव्हान असेल की एकात्मतेसाठी, सामाजिक एकीकरणासाठी आपण त्या ठिकाणी हा जो हातामध्ये घेतलेला वसा आहे त्या ठिकाणी सगळ्यांनी आपण एकत्र आलं पाहिजे, ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. मंडल यात्रा नागपूरपासून सुरू झाली आणि त्याच वेळेला नागपूरच्या यात्रेनंतर तात्काळ त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्र्यांनी टीका केली. मला एवढं सांगायचं आहे की राज्याचे मुख्यमंत्र्यांनी या टीका करत असताना मंडल आयोग हा ओबीसीच्या हक्कासाठी होता, ओबीसीना तिथून आरक्षण मिळालं होतं. मंडलला बंडल यात्रा म्हटलेलं आहे, मंडलला त्या ठिकाणी मंडल यात्रेला बंडल यात्रा म्हटलेलं आहे. माझं स्पष्ट सांगणं आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना की आपण ओबीसींचा आदर करावा, ओबीसीच्या आदरासाठी, ओबीसीच्या हक्कासाठी जो मंडल आयोग स्थापन झाला होता त्याचा आपण रिस्पेक्ट करावा, आदर करावा. यासोबतच दुसरी गोष्ट फार प्रामुख्याची आपल्या सर्वांच्या निदर्शनास आणावीशी वाटते ती म्हणजे जागोजागी माझे प्रवाह बदलले जात आहेत. ज्या मार्गातून ही मंडल यात्रा जाणार होती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरमध्ये, त्या ठिकाणी याचे प्रवास बदलले गेले, टप्पे टप्पे बदलले गेले. पुढे रस्त्यामध्ये काम चालू आहे, रस्त्याचं काम चालू आहे म्हणून मंडल यात्रेचं त्या ठिकाणी मार्ग बदलले गेले. मला एवढं सांगायचं आहे की कितीही जरी मार्ग बदलले तरी मंडल यात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाणार. समाजासाठी, बहुजनांसाठी, गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी मंडल यात्रा हा त्याचा प्रवास करणार आहे. ही मंडल यात्रा ही ओबीसींच्या आणि बहुजनांच्या न्याय हक्काची यात्रा आहे. या संदर्भामध्ये आपले काही प्रश्न असतील तर त्या ठिकाणी आपण
आता एकोणतीस ऑगस्टला मुंबईत मराठा आरक्षणाचं आंदोलन होणार आहे. ओबीसी मधून त्यांची मागणी आहे सरसकट आरक्षण मिळावं. आपल्याला काय वाटतं, दिलं पाहिजे का मराठा समाजाला मग ओबीसी मधून सरसकट?
नाही नाही आम्ही आमची भूमिका स्पष्ट ठेवली. आदरणीय पत्रकार मित्रांनो, आमची भूमिका अगदी स्पष्ट होती.
म्हणजे की मराठा समाज असेल, मुस्लिम समाज असेल, लिंगायत समाज असेल, त्या ठिकाणी धनगर समाज असेल, ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी जे मागासलेलं आहे त्याला आरक्षणाची भूमिका अपेक्षित आहे, त्या ठिकाणी त्याला ते आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला देखील त्या ठिकाणी मागासलेपण दूर करण्यासाठी त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. मोठ्या प्रमाणामधला मराठवाडा मराठा समाजातला वर्ग हा मागासलेला आहे, परंतु हे होत असताना त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये याची काळजी देखील राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने घेतली पाहिजे. त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख भूमिका आहे, त्या ठिकाणी आमचं समर्थन देखील आहे. फक्त एवढं होत असताना त्या ठिकाणी ओबीसीमध्ये आरक्षण मिळू नये, ओबीसीमध्ये त्या ठिकाणी ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशी त्या ठिकाणी भूमिका आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं
त्यांची तर प्रमुख मागणी ओबीसी मधूनच आरक्षण मराठा समाजाला पाहिजे, त्यांची तर प्रमुख मागणी आहे.
जरांगे पाटलांची
नाही, यासाठी त्यांनी केंद्रामध्ये ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की राज्य सरकारने केंद्रामध्ये यासाठी ठराव मंजूर करणं गरजेचं आहे. केंद्रामध्ये जे कॅपिंग जे जे याला सिलिंग आहे, जे त्या ठिकाणी कॅपिंग आहे ते कॅपिंग काढणं आणि त्या ठिकाणी ह्या आरक्षणाची मात्रा वाढवणं गरजेचं आहे. करून जोपर्यंत ह्या गोष्टी केंद्रामध्ये होत नाही तोपर्यंत राज्यामध्ये त्या गोष्टी बोलून होणार नाहीत. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगेंनी त्या ठिकाणी दिल्ली गाठावी, संसदेमध्ये त्या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या त्या ठिकाणी यांच्यावर त्या ठिकाणी बसून चर्चा करून या देशामध्ये त्या ठिकाणी मराठा समाज संसदेमध्ये कायदा पारित करून त्या ठिकाणी मराठा समाजाला देखील आरक्षण मिळावं अशी भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे. याचं कारण फक्त एवढं की राज्याचे मुख्यमंत्री कुठेतरी त्या ठिकाणी जरांगेची किंवा मराठा समाजाची मागणी मान्य करताना त्या ठिकाणी किंवा त्यांचा प्रश्नाचा विचार करताना कुठेतरी अपुरे पडतात असं दिसत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जरांगेंनी दिल्ली गाठली पाहिजे असा माझा विचार आहे.
मंडल मंडल यात्रा काढली तुम्ही, पण मंडल आयोग पूर्ण लागू झालेला आहे का?
मंडल आयोग मंडल आयोग पूर्णतः लागू झालेला नाही.
हा, पूर्णपणे मंडल आयोग पूर्णपणे लागू झालेला आहे.
मंडल आयोग पूर्णतः लागू झालेला नाहीये. मंडल आयोगाच्या सगळ्या ज्या शर्ती आहेत त्या लागू होण्याची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे मित्रांनो जातीनिहाय जनगणना. जोपर्यंत जातीनिहाय जनगणना होत नाही तोपर्यंत जी संख्या जी आकडेवारी आहे ती स्पष्ट होत नाही. त्यामुळे जातनिहाय जनगणना होणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्राच्या सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे की आम्ही जातनिहाय जनगणना करणार. माझं त्या ठिकाणी केंद्र केंद्राच्या सरकारला आव्हान आहे, विनंती देखील आहे की लवकरात लवकर ही जातनिहाय जनगणना व्हावी, जेणेकरून समाजामध्ये देशामध्ये केंद्र आपल्या समाजामध्ये असलेली जी आकडेवारी आहे ओबीसीची असेल ही आकडेवारी स्पष्ट होईल आणि जेणेकरून त्यातून आरक्षणाची जी काही मात्रा आहे ती मात्रा निश्चित करण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होईल. यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, केंद्राच्या सोबत आहोत. जातनिहाय जनगणना व्हावी ही त्या ठिकाणी आमची देखील मंशा आहे. त्यामुळे जातनिहाय जनगणनेला आमचा पाठिंबा आहे.
आपण मराठा आरक्षणाला समर्थन असं म्हणताय, मात्र काल आपल्या राष्ट्रीय प्रवक्त्या सक्षणा सलगर धाराशिव जिल्ह्याच्याच आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये त्यांनी आपल्याच भाषणा मंडल आयोगाच्या सभेमध्ये एक वक्तव्य असं केलं की खरे ओबीसी आणि खोटे ओबीसी, त्यावरून मराठा समाजात जे आहे त्या तीव्र भावना आहेत. त्यांच्या वक्तव्याचं तुमचा पक्ष समर्थन करतं का?
मंडल मंडल यात्रेदरम्यान लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ या चौकामध्ये त्या ठिकाणी एक सभा घेण्यात आली होती. अनंतपाळच्या त्या गावाच्या चौकावरतीच ही सभा होती, चौक सभा होती. आणि या सभेदरम्यान आमच्या सहकारी सक्षणा सलगर यांच्याकडनं प्रसंगावधानाने भाषणाच्या ओघात बोलताना त्या ठिकाणी एखाद्या आपल्या समाजाला भावना दुखावल्या जातील अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी निघाला. यासाठी मी सर्वप्रथम मंडल यात्रेचा संयोजक म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. मी सकाळी देखील माझ्या फेसबुकच्या माध्यमातून आणि माझ्या मंडल यात्रेच्या पेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझं स्पष्ट मत मांडलं. आणि दुसरीकडे ही गोष्ट फार स्पष्ट आहे की मंडल यात्रेचं उद्दिष्ट हे कधीच कुठल्याही समाजाच्या भावना दुखावल्या जाता कामा नये अशा प्रकारचं असतं. त्या ठिकाणी कुठल्याही समाजाला आपण भावना दुखावून पुढे मंडल यात्रा ही जी आहे ती समाजामध्ये न्यावी.
नाही, प्रश्न आहे की त्या राष्ट्रीय प्रवक्त्या आहेत, प्रवक्त्यांनी मांडलेली भूमिका ही पक्षाची भूमिका असते, त्यांनी मांडलेली भूमिका ही पक्षाची भूमिका आहे का आणि पक्ष त्या भूमिकेशी सहमत आहे?
मी मी बिलकुल नाही. त्यांची व्यक्तिगत वैयक्तिक ही भूमिका होती की त्यांनी जो विषय मांडला ते पण मांडताना त्यांनी त्यांच्या भाषणाच्या ओघामध्ये त्या बोलून गेल्या, हे त्यांनी स्पष्ट केलं. संध्याकाळी प्रेस कॉन्फरन्स होती, प्रेस कॉन्फरन्समध्ये लातूरला त्यांनी हे म्हटलं की माझ्याकडनं भाषणाच्या ओघामध्ये बोलताना ती गोष्ट होऊन गेली. याच्या व्यतिरिक्त आमच्या पक्षाचे नेते आदरणीय जितेंद्र आव्हाड देखील बोलले की त्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्याकडनं भाषणाच्या ओघामध्ये बोलताना एखादी गोष्ट बोलून जाते, त्या ठिकाणी अशा वेळेला त्या ठिकाणी पक्षाची भूमिका म्हणून गृहीत धरू नये, तर त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून आणि आम्ही सुद्धा, मी सुद्धा प्रवक्ता आहे पक्षाचा, मी देखील स्पष्ट केलं की ही गोष्ट त्यांच्याकडनं भाषणाच्या ओघामध्ये होऊन गेली.
त्यांना त्यांना काही समज किंवा कार्यवाही काय होणार आहे पक्षाकडून दिली जाणार आहे का, कारवाई होणार आहे काय आहे काय?
नाही नाही असं आहे की कारवाई होणं, समज देणं या सगळ्यासाठी पक्षाचे श्रेष्ठ त्या ठिकाणी श्रेष्ठ आणि नेते त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. फक्त गोष्ट एवढीच आहे की मंडल यात्रा ही कुठल्याही समाजाच्या भावना दुखावणार नाही याची काळजी घेते. मंडल यात्रा ही कुठल्याही समाजाचा अवमान होणार नाही, अपमान होणार नाही ही याची काळजी घेतली आहे. मंडल यात्रा ही बहुजनांचा सन्मान करण्यासाठी आहे. मी महाराष्ट्राच्या जेव्हा नागपूर जिल्ह्यातनं निघालो, आपल्या माहितीसाठी सांगतो मी फक्त की मी नांदेडच्या गुरुद्वारामध्ये गेलो, तिथे बलबीर सिंग जे आहेत गुरुद्वाराचे प्रमुख, त्यांना सन्मानित करण्यात आलं. नागपूरच्या ताजुद्दीन बाबाच्या दर्ग्यामध्ये गेलो, तिथे ताजुद्दीन बाबा दर्ग्याचे जे प्रमुख ट्रस्टी आहेत त्यांना सन्मानित करण्यात आलं. मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आश्रमामध्ये गेलो, त्या ठिकाणी त्यांच्या मंदिरामध्ये गेलो, त्या ठिकाणी त्यांच्या ट्रस्टीने महाराष्ट्रातल्या तमाम या संत महंत जे आहेत त्या ठिकाणी महाराष्ट्रातले पुरोगामी विचाराचे सगळी लोक ज्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्राला एकात्मतेमध्ये बांधलेलं आहे, या सर्वांना सन्मानित करणं, त्यांना एकत्र आणणं आणि समाजाला एक ऐक्य निर्माण करणं ही त्या ठिकाणची भूमिका आहे, ती या मंडल यात्रेची भूमिका असणार आहे.
नाही, आपण म्हटलं की ते त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, ते जे बोलले ते, परंतु ते व्यासपीठ तुमचं पक्षाचं होतं ना, मंडल यात्रेचं होतं, मंडल यात्रेचं होतं ना, मग ते वैयक्तिक कसं म्हणता येईल?
मी मी पुन्हा म्हणतो, मंडल यात्रेच्या दरम्यान शिरूर अनंतपाळच्या चौकसभेमध्ये त्या ठिकाणी व्यासपीठावरती त्या विचारमंचावरती आमच्या सहकारी सक्षण सरकार यांच्याकडनं प्रसंगावधानाने जे काही बोलून गेलं त्याबद्दल मी स्वतः मंडल यात्रेचा संयोजक म्हणून दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मी स्वतः त्यावेळेला सकाळी पहिलेच सभा माझी होती अहमदपूरची, माझं भाषण असेल तर तुम्हाला माझं भाषण दाखवतो, त्यामध्ये मी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मराठा समाजाला देखील आरक्षण मिळालेलं पाहिजे. मराठा समाजच का तर मुस्लिम समाज असेल, त्या ठिकाणी धनगर समाज असेल, लिंगायत समाज असेल, या समाजाला देखील आरक्षण मिळालं पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असताना त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीचं एखादं आलेलं वक्तव्य आपण त्या ठिकाणी धरून त्या व्यक्तीला त्या ठिकाणी दोषी आहे की त्या ठिकाणी व्यक्तीच्या माध्यमातून अखंड पक्ष दोषी आहे अशी भूमिका न घेता पक्षाने सर्व समाजाला एकत्र घेण्याची भूमिका घेतली.
नाही साहेब, विषय
बोलण्याच्या भाषा बोलण्याच्या ओघात वक्तव्य झालं तुम्ही म्हणताय.
द्या जी.
आता स्थानिक स्वराज्य होता कुणबी प्रमाणपत्र घेऊन जे आता ओबीसी सर्टिफिकेट निघाले त्यांना तुम्ही ओरिजिनल ओबीसी समजता का?
एक सेकंद, मी फक्त आपल्याला एकच सेकंद, फक्त
मी डायरेक्ट नाही.
तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला
एकच एक
तुम्हाला प्रश्न
तुमच्यासाठी आहे.
हो
पुढे घ्या.
बिलकुल प्रश्न.
हा,
नाही तो ठीक आहे.
सर नाही नाही सर,
मी हे स्पष्ट म्हटलं ना, माझं म्हणणं तेच आहे.
नाही, नाही, नाही,
नाही नाही माझं
आता तो तो वादाचाही नाही. तुमचा प्रश्न
नाही, प्रश्न
प्रश्न प्रश्न
असा आहे की ते वक्तव्य होतं, त्याला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा संदर्भ होता.
समजून घ्या पहिला.
मराठा कुणबी प्रमाणपत्र घेऊन ज्यांनी ओबीसी सर्टिफिकेट काढले त्यांना तुम्ही आता ओरिजिनल ओबीसी समजणार काय निवडणुकीत?
मानणार का?
त्यांना प्रतिनिधित्व असणार का पक्षाकडे? काय भूमिका?
नाही, या संदर्भामध्ये फार महत्वाची भूमिका म्हणजे ओबीसी मुख्य प्रवाहामध्ये असणारे आणि ओबीसीच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी प्रमाणपत्र आणि ज्याचं प्रमाणपत्र सर्टिफाईड आहे किंवा जे खरे ओबीसी आहेत किंवा त्या ठिकाणी या ओबीसीच्या माध्यमातून जो त्या ठिकाणी मागासलेला आहे, शोषित आहे, पीडित आहे, वंचित आहे, जो गेल्या कित्येक वर्षापासून पक्षाचं काम करतोय, संघटनेचं काम करतोय, संघटनेशी जुडीत आहे.
नाही नाही तो ठीक आहे,
लक्षात
नाही, नाही, नाही,
तो
तुम्ही
नाही.
खरे आणि कुणबी ओबीसी ह्याच्यातला फरक
निवडणुकीचा त्यासाठी मी सांगतो त्यासाठी मी सांगतोय
मुद्दा मुद्दा
मी प्रश्न मी प्रश्न
निवडणुकीच्या एक
मुद्दा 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 आहे की त्यांनी जो प्रश्न केला होता स्थानिक स्वराज्य संस्थाला ग्राह्य धरून त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता.
साहेब मी प्रश्न क्लिअर करणार.
त्यांचं असं म्हणणं होतं की आता मराठा समाजाला जे कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे की ते डुप्लिकेट प्रमाणपत्र किंवा ते खरं म्हणजे ते प्रमाणपत्र
त्यांना त्यांना पक्षाकडनं प्रतिनिधित्व मिळणार आहे का?
मिळणार का आणि तुम्ही त्यांना खरे ओबीसी म्हणून समजणार का?
समजणार का?
एकदम सिंपल प्रश्न आहे साहेब.
आमचा माझं म्हणणं एकदम स्पष्ट आहे की ओबीसीच्या प्रवाहामध्ये काम करणाऱ्या आणि ओबीसी असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला माझं अगदी स्पष्ट मत आहे.
नाही नाही सर सर सर
नवीन नवीन नवीन
सर सर इथे ओरिज इथे ओरिजिनल डुप्लिकेटचा भाग नाही, ज्याच्याकडे त्या
मुद्दा मुद्दा
नाही नाही
लक्षात घ्या.
नाही ना, त्यांनी वक्तव्य तसंच केलंय ना,
ठीक आहे.
नाही नाही मी तुम्हाला सांगितलं ना सर, मी तेच म्हणतो
त्यांचं वक्तव्य तर तसंच आहे ना.
नाही नाही मी परत एकदा कुणबी प्रमाणपत्र घेऊन जे ओबीसी सर्टिफिकेट
मी तेच म्हणतो की ओबीसीच्या
तुम्ही मानता का?
निघाले आहेत मराठा समाजाचे त्यांना तुम्ही ओबीसी मानता का?
तुम्ही मानता का?
तुम्ही
आमच्या
तुमच्यासाठी प्रश्न
तुमचं वैयक्तिक मत सांगा,
एक एक सेकंड एक सेकंड
आहे.
तुमचं वैयक्तिक मत सांगा.
एक सेकंड एक सेकंड पूर्ण आपला झाला प्रश्न,
हो
एक मिनिट,
आपला झाला प्रश्न.
हो.
सर, ओबीसी प्रवर्गामध्ये असलेल्या तीनशे पंच्याऐंशी जाती घटकातील लोक, याच्यामध्ये कुणबी देखील येतो, भंडारी देखील येतो, माळी देखील येतो, वंजारी येतो आणि धनगर देखील, जे जे ओबीसी प्रवर्गामध्ये येतात त्या सर्वांना ओबीसीच्या असलेल्या प्रमुख भूमिकेमध्ये आणि त्यांच्या अधिकृततेवरती आम्हाला त्या ठिकाणी या आमच्या पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता जो गेल्या कित्येक वर्ष काम करतो आमचा पक्ष प्रयत्नशील असेल, याच्यामध्ये दुमत नाही आहे, आमचा पक्ष
त्यांना मानता
प्रश्न प्रश्न सर
प्रयत्नशील असेल.
नाही, नाही, मुद्दा मुद्दा भरकटतोय मुद्दा भरकटतोय.
समजून घ्या. आमची विनंती मुद्दा
मी प्रश्न त्यांनी काय विचारलाय की आता जी कुणबी सर्टिफिकेट घेऊन ओबीसी झाले आणि पूर्वीचे ओबीसी, ते ओबीसी त्या ओबीसीला तुम्ही ओबीसी समजता
त्यांच्याविषयी आहे. स्थान देणार का पक्षामध्ये?
आणि ओरिजिनल समजणार का?
किंवा पॉलिटिकलमध्येच त्यांना स्थान देणार का, हा प्रश्न आहे त्यांचा.
हा,
ज्यांना ज्यांना कुणबी सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळालेली आहे, सरकारकडनं व्हॅलिडिटी मिळालेली आहे, राज्य सरकारकडनं मिळाली असेल, केंद्राचा त्या सर आपण पण राज्य सरकारकडनं मिळाली असेल, त्या ठिकाणी केंद्राची जबाबदारी असेल, तर यांना ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट्स मिळालेले असतील, त्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गात ते मोडले जात असतील, या प्रत्येकाला ओबीसी प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी त्याचा न्याय हक्क मिळण्याची त्या ठिकाणी जबाबदारी पक्षाने घेतली पाहिजे आणि या माध्यमातून पक्ष त्या ठिकाणी काम करेल. यामध्ये फार महत्वाची गोष्ट म्हणजे असेल की त्या ठिकाणी एखादा कार्यकर्ता जो गेल्या कित्येक वर्षापासून काम करतो तो देखील दुखावला जाता कामा नये, याची जबाबदारी पक्ष घेईल, या पद्धतीने काम होईल.
दुसरं आता जे पत्रक काढलं तुम्ही त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षणाचे जनक शरद पवार असं त्याच्यात
आणि काही लोक
मग उल्लेख केलेला आहे.
उल्लेख आहे. आता जी मागणी होती ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण, शरद पवारांशी याबाबत तुमची काय चर्चा झाली? शरद पवारांच्यावर काय म्हणतात?
नाही, असं आहे की ज्या वेळेला ही मंडल यात्रा निघाली मित्रांनो, माझ्या पत्रकार बांधवांनो, त्या मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवायला आदरणीय शरदचंद्र पवार साहेब स्वतः आले होते नागपूरला आणि नऊ ऑगस्टला क्रांती दिवशी आदरणीय पवार साहेबांनीच या मंडल यात्रेला झेंडा दाखवला. मी त्याच्या माझ्या पत्रिका पत्रकामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की मंडल मंडल आयोगाची त्या ठिकाणी अंमलबजावणी करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य होतं आणि आदरणीय शरदचंद्र पवार साहेब त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री होते. म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्यामुळे मंडल आयोगाचा मार्ग मोकळा झाला आणि ओबीसीच्या आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. आता राहिली गोष्ट आपल्या प्रश्नाची, जो आपण त्या ठिकाणी विचारलेलं आहे की ओबीसीच्या प्रवर्गामध्ये पवारसाहेबांची भूमिका काय, पवारसाहेबांची भूमिका मांडायला पवारसाहेब भूमिका त्या ठिकाणी मांडतीलच किंवा त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून भूमिका मांडण्यासाठी आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब राष्ट्रीय प्रवक्ते सुप्रियाताई आहे. पण आमच्याकडनं आम्ही स्वतःचा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता म्हणून मंडल आयोगाच्या माध्यमातून मिळालेलं आरक्षण समाजामध्ये पोहोचवण्यासाठी त्या ठिकाणी मी आज मंडल यात्रा घेऊन निघालेलो आहे. त्यामुळे जे जे त्या ठिकाणी ओबीसी प्रवर्गामध्ये मोडतात, ओबीसीमध्ये असलेल्या तीनशे पंचेचाळीस जाती घटक यांच्यापर्यंत मंडल यात्रेचे प्रत्येक पोहोचवणं हे आमचं त्या ठिकाणी काम आहे.
नाही सर, आपलं काम यात्रेचा विषय प्रश्न असा आहे की शरद पवार साहेब जे आहेत ते ओबीसीचे
हम्म
एवढी मोठी राज्यभर तुम्ही यात्रा काढताय तर त्या संदर्भात काय चर्चा?
आरक्षणाचे जनक, ओबीसी आरक्षणाचे जनक असं म्हणतायत, खरंच ते ओबीसी आरक्षणाचे जनक आहेत का कसे आहेत? जरा ते थोडं विस्ताराला.
तुमच्या तुमच्या नाही मला असं म्हणायचं आहे की मंडल आयोगाची भूमिका एकोणीसशे त्र्याण्णवच्या काळामध्ये ज्यावेळेला पवार साहेबांनी घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना स्वतःच्या खुर्चीची पर्वा न करता त्या ठिकाणी हा आयोग लागू करून दिला, आयोगाची अंमलबजावणी शिफारसीची अंमलबजावणी केली. तुमच्या मनामध्ये यात किंचित शंका आहे की पवार साहेब ओबीसीचे आरक्षणाचे जनक नाहीत का?
नाही, त्याला त्याला
मला सांगायची गोष्ट अशी आहे, मी पूर्ण करतो मग तुम्ही. मला सांगायची गोष्ट एवढी आहे की ज्या वेळेला तत्कालीन पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी त्यावेळेला मंडल आयोगाची भूमिका घेतली आणि त्यावेळेला त्यांच्या सरकारमध्ये असलेल्या जवळजवळ बहात्तर ते शहात्तर भारतीय जनता पक्षाच्या खासदारांनी पाठिंबा काढून घेतला आणि व्ही पी सिंगांचं सरकार पडलं. याच्यानंतर देखील त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांनी मंडल आयोगाच्या शिफारसीची अंमलबजावणी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेतला, एक ऐतिहासिक भूमिका घेतली. या सगळ्यातनं या सगळ्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते ती म्हणजे की खरोखर आदरणीय पवार साहेब हे ओबीसी आरक्षण जनक आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही दिसत आहे. पण मग त्याच्यामध्ये या गोष्टी होत असताना ज्या लोकांनी त्या ठिकाणी मंडलचा विरोध करत कमंडल काढलं होतं, कमंडल यात्रा काढली होती, ते गोष्ट लोकांसमोर नेण्याचं त्या ठिकाणी धाडस देखील मंडल यात्रेच्या माध्यमातून होत आहे. मी माझ्या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे, ज्या वेळेला मी हे लोकांना सांगतो त्यावेळेला मी हे कमंडल सोबत घेऊन जातो, हे कमंडल आपल्यासमोर मी दाखवतो, हे बघून घ्या, हेच ते कमंडल होतं. मला एवढंच म्हणायचं आहे, आपण मला शंभर प्रश्न विचारा, मला त्याच्यात दुमत नाही देणार आहे.
नाही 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 प्रश्न स्पेसिफिक ते विचार.
मला फक्त एवढं माझा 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 एकच प्रश्न पूर्ण करतो. माझा प्रश्न हा आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगावं की ज्या वेळेला मंडल आयोगाची अंमलबजावणी होत असताना मंडल त्या ठिकाणी लागू करण्यात आला ओबीसीच्या आरक्षणाला, त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे नेते लालकृष्ण अडवाणी साहेब यांच्या नेतृत्व नेतृत्वामध्ये देशामध्ये ही कमंडल यात्रा काढली होती की नाही काढली होती? फक्त फडणवीस साहेब आपण एवढंच सांगावं की ही कमंडल यात्रा तुमच्या पक्षाने काढली होती नाही, ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला होता की नाही केला होता, मंडल आयोगाला विरोध केला होता की नाही केला होता, हे आपल्याकडनं कळू द्या, लोकांना देखील समजू द्या. त्यासाठी प्रामुख्याने या गोष्टी होत असताना आम्ही ही भूमिका लोकांना देतो.
नाही नाही, माझा माझा प्रश्न असा होता.
की आता जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनामुळे कुठेतरी ओबीसी एकवटतोय आणि तो ओबीसी भाजपकडे जाऊ नये, त्यांचं वोट हे वोटर होऊ नये म्हणून ही यात्रा निघाली अशी पण चर्चा आहे.
जी नाही नाही ओबीसी चा जरांगेचं आंदोलन एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार ह्या गोष्टीची आता त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली. पण नऊ ऑगस्टला माझं मंडळ यात्रा सुरू झालेली होती, त्याचा कार्यक्रम ऑलरेडी तयार झालेला होता आणि तो कार्यक्रम त्याबद्दल सुरू झाला होता. अकरा जिल्हे मी पूर्ण विदर्भाचे केले, त्यानंतर मी मराठवाड्यामध्ये आलो, मी जालन्याला गेलो, मी हिंगोली परभणीला गेलो, नांदेडला गेलो, काल लातूरला होतो, आज मी या ठिकाणी आलेलो आहे.
नाही, म्हणजे आता सुचलं?
ही मंडळ यात्रा सुरू आहे. आता येणाऱ्या दिवस दोन दिवसानंतर मी त्या ठिकाणी बीडमध्ये आहे, मग मी त्या ठिकाणी संभाजीनगरमध्ये आहे. मंडल यात्रेचा आणि मनोज जरांगेंच्या याचा काहीही संबंध नाही, तो त्यांचं ते त्यांचं काम करतायत, मी माझ्या पक्षाचं काम करतोय. मनोज जरांगे समाजासाठी लढत आहे, मी फक्त पक्षाचा पक्ष सर पूर्णच होतो.
नाही सर, ठीक आहे, हे सगळं ठीक आहे.
मी सर सर एकच आहे, मी हे पक्षाचं काम करतोय आणि माझ्या पक्षाने अधिकृतरित्या मंडल यात्रा काढलेली आहे, माझ्या पक्षाने अधिकृत मंडल यात्रा काढलेली आहे.
नाही, हे सगळं ठीक आहे, पण नाही, पण हे आताच का सुचावं? हे आताच का सुचावं किंवा याच वर्षी का सुचावं?
सॉरी, आता पक्षाचा नाही नाही साहेब असं आहे, पक्षाचा कार्यक्रम कोणी नाही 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 पक्षाचा कार्यक्रम कोणी कधी घ्यावा, आता हे का आता आम्ही कोणाला विचारून तर घेणार नाही ना साहेब करून.
हे आताच का सुचलं? उद्देश काय आहे? म्हणजे मराठा द्वेष यात्रा.
पक्षाचा कार्यक्रम आहे, पक्षाचं ध्येय धोरण आहे, उद्दिष्ट आहे करून
मनोज मनोज जरांगे मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला तुमचं समर्थन आहे का? ओबीसीतून मराठा
मला मराठा समाजाला आरक्षण मिळावं या भूमिकेला माझं समर्थन आहे.
ओबीसीतून आरक्षण माग त्यांची स्पेसिफिक मागणी आहे की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, त्या मागणीला पक्षाचं तुमचं समर्थन आहे का?
मनोज जरांगेंना मनोज जरांगेंना शुभेच्छा.
आहे का?
मनोज जरांगेच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज आरक्षण यावं यासाठी देखील शुभेच्छा. त्यांनी त्यांची मागणी घ्यावी, त्यांनी त्यांच्या मागण्या घ्याव्या आणि त्यांनी त्या ठिकाणी सरकारकडे जावं, हा त्यांचा भाग झाला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं अगदी स्पष्ट भूमिका आहे. मित्रांनो, मी प्रवक्ता म्हणून सांगतो की मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मुस्लिम, दलित, मुस्लिम, लिंगायत, धनगर सगळ्या समाजाला आरक्षण मिळावं, फक्त ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागता कामा नये एवढीच प्रामाणिक भूमिका आहे.
चलो, thank you.
OBC OBC मधले जी सूक्ष्म जाती आहेत त्याच्याकडे प्रामुख्यानं दुर्लक्ष आहे, त्याच्याबाबत तुम्ही काय करताय?
ओबीसीतल्या प्रामुख्याने मायक्रो असतील, मायक्रो असतील, मिनी असतील.
हा जे लहान सण हा हा
आज माझ्यासोबत आता हे मायक्रो मिनीमध्येच मोडतं आपल्या गोंधळी समाज येतो, गोंधळी समाजात नाही येतात हे अगदी लहान लहान जाती समाजातल्या घटकांना घेऊन पवारसाहेबांच्या आदरणीय पवारसाहेबांच्या या ओबीसी प्रवर्गामध्ये या सर्व लहान हे नाभिक समाजात येतात, या पुढे या राहायचे नाभिक समाजात येतात. ही लहान लहान सूक्ष्म मायक्रो मिनी घटकांना एकत्रित घेऊन ओबीसी हा विभाग आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून समाजामध्ये हा उद्देश घेऊन आलेला आहे. याच्यामध्ये फक्त काही एखादा मोठा समाज असेल तर त्यालाच असं नाहीये, माळी पण समाज आहे, धनगर पण आहे, वंजारी पण आहे, कुणबी पण आहे, तेली पण आहे, पण त्यासोबतच लहान लहान मायक्रो मिनी पण आहे, त्यांना देखील त्या ठिकाणी समाविष्ट करून घ्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना देखील त्या ठिकाणी शासकीय प्रवाहामध्ये आणता यावं यासाठी भूमिकेत माझे आम्ही आहोत. यामध्ये एक गोष्ट अजून प्रामुख्याने आहे, जातनिहाय जनगणना ज्यावेळेला केंद्र सरकार हातामध्ये घेईल त्यावेळेला आमच्याकडनं त्रेचाळीस हजार सातशे वीस म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळजवळ त्रेचाळीस हजार सातशे वीस गावामध्ये एक गावामध्ये एक ओबीसी रक्षक अशा प्रकारचं त्या ठिकाणी नेमणूक करणार. यावेळेला देखील अनेक लहान लहान समाजातील लोक त्या ठिकाणी येतील. ओबीसी रक्षकाकडनं ज्यावेळेला सरकारचा किंवा राज्य सरकारचा एखादा प्रतिनिधी त्या गावामध्ये जनगणना करायला येईल त्यावेळेला त्या गावामध्ये असलेली ओबीसीची जी एक्झॅक्ट संख्या आहे, जी काही वास्तविक संख्या आहे, ती संख्या त्यांच्यापर्यंत नेणं आणि त्या जेणेकरून ओबीसीची वास्तविक आकडेवारी ही सगळ्यांसमोर आणणं यासाठी पक्षाच्या वतीने ओबीसी रक्षक अशा प्रकारचं एक पद देखील त्या ठिकाणी हे केलेलं आहे.
वाढवतो ना समोर एक
Thank you, धन्यवाद.
sir येईल ना. ओमराजे. ओमराजे.